आपण या ठिकाणी जमलात. माझ्यासारखा साधारण कार्यकर्ता, आम्ही स्टेजवरती कुठल्याही गेलेलो नाही. भाषण सुरू करण्याच्या अगोदर सांगतोय, भाषण पद्धत आम्हाला येणार नाहीये. मी प्रयत्न करणार आहे भाषण करण्याचा. बाहेर कोणी थांबले असतील तर त्यांनी आतमध्ये यावं. सर अवघ्या काही क्षणामध्ये येणार आहेत. जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत सम्राट, ज्यांनी दिल्लीचा तख्त गाजवला, सर्वांचे लाडके छत्रपती शिवाजी महाराज यांना मी वंदन करतो. आणि ज्यांनी मला इथं उभा टाकण्याचा अधिकार दिला आहे, घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब यांना सुद्धा माझा मानाचा मुजरा आहे. मित्र हो, सर्व महामानवांना परत एकदा माझा मानाचा मुजरा आहे. सर्वांचे नाव घेऊन मी मला स्टेजवर चढताना अध्यक्षाची सूचना आलेली आहे, 2च मिनिटात बोला. मोडक्या तोडक्या शब्दामध्ये मी 2च मिनिटं बोलणार आहे. अध्यक्ष साहेब, आपण कुठल्याही स्टेजवर बसायला आपल्याला कोणी बोलत नाही, प्रस्तावना करायला सुद्धा आम्हाला कोणी बोलत नाही. एकमेव स्टेज आहे जे धोंडे सरांचं स्टेज आहे की कोणी या ठिकाणी येऊन बोलू शकतं. भारताला स्वतंत्र होऊन 80 वर्ष झालेले आहेत मित्र. कोण्या गरीबाच्या लेकराला स्टेजवर बोलिला असेल तर मला एक व्हिडिओ दाखवा, एक व्हिडिओ. मला टाळ्या वाजवायची गरज नाही, मला आत्म्याची गरज आहे, आत्म्याची. 15 वर्ष झालं धोंडे सर या ठिकाणी तुमच्या आमच्या गोरगरीब लोकांसाठी झटत आहेत. मला किरायाने जर मी कुठे जाऊन राहिलो तर एका महिन्याचा पैसे देणं होण्यात झाले का? अध्यक्ष, खोटं बोलू का? 15 वर्ष झालं लोहा कंधारच्या दोन्हीही तालुक्याला आपल्या गोरगरिबांसाठी सरांनी ऑफिस चालवले. उभं चालवले का? अरे कोण्या भडव्याचा माझा कोण्या रुपये घेतला नाही. घेतला असेल तर आत्ता स्टेजवर येऊन सांगा. एकाही माणसाला म्हणायचं मला आणि तिथे काळाखाली लावायचे माझ्या.
एवढं सोपं काम नाही आहे मित्र हो. तर त्यासाठी मी विनंती करण्यासाठी आलोय. माझ्या व्यवसायाने मी शिल्पकारांच्या हाताखाली काम करतो, मूर्तिकार आहे. सांगणं गरजेचं आहे. मी माझा मनाचा मोठेपणा किंवा माझी ओळख करून देत नाही तुम्हाला. असंख्य या दोन्ही तालुक्यातले लोक काम करण्यासाठी देशाच्या ह्या टोकाच्या कन्याकुमारी ते काश्मीर पर्यंत जात आहेत. आपला तालुका उघड हवामान, नांदेड जिल्हा शिल्पकारांचं गाव म्हणून ओळखलं जाते महाराष्ट्रात. चेक करायचं असलं कोणी चेक करा. आणि त्या तालुक्यामध्ये माझे सर अहोरात्र आपल्या गोरगरीब जनतेसाठी झटत आहे. माझी कळकळीची विनंती आहे मित्र, हात जोडून पाया पडून विनंती आहे, ही संधी सोडता कामा नाही. ही लाट परिवर्तनाची आहे. आपल्याला फक्त आणि फक्त प्रेशर कुकरवर बोट दाबून आपला विजय सार्थ करायचा आहे. बोलण्यासारखं बरंचसं काही आहे. मी एक छोटीशी घटना सांगतो आणि माझं भाषण संपवतो. मी अध्यक्षांना परत एकदा माफी मागतो, मला 2च मिनिटं दिलेली आहे. तरी 20 तारखेला आपल्याला आपल्या सगळ्याच्या हृदयामध्ये बसलेले प्राध्यापक श्री मनोहररावजी धोंडे सर यांना विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी आपल्याला 12 नंबरचं बटन दाबायचं आहे, 12 नंबरचं प्रेशर कुकरचं. आणि मला 100% खात्री आहे, या ठिकाणी बसलेल्या 100 माणसं, 200 माणसं, 500 माणसं, 5000 माणसाला तयार केल्याशिवाय बटन दाबण्यास भाग पडल्याशिवाय राहणार नाही. माझी एक छोटीशी घटना सांगतो आणि थांबतो सर, अजून एकदा माफी मागतो. माझ्या जीवनात धोंडे सर 1996 ला आलेले आहेत. तुमच्या बी जीवनामध्ये कधी ना कधी धोंडे सर आले म्हणून आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये कुठेही तुम्हाला अर्ध्या रात्री काम पडू द्या, माझा आवाज खूप मोठा आहे, मला स्पीकरची सुद्धा गरज नाहीये. तुम्हाला आवाज ऐकू येत असेल, फक्त शांतता राखा. 96ला मी चड्डीवर होतो मित्र, 7वीच्या वर्गामध्ये. आणि त्यावेळेस सर संत शिरोमणी मन्मथ स्वामीला रॅली काढले होते आणि मी माझ्या वडिलांच्या गावी मलकापूरला जात होतो. आईनं मला ओळख करून दिली की हे आपले प्राध्यापक मनोहरराजू धोंडे सर आहेत, वाण्याचा खूप मोठा नेता आहे म्हणून. माझा आवाज आला का पाठीमागं? हा, नाही. तर त्या ठिकाणी माझी ओळख झाली आणि मी तेव्हापासून सरांच्या पाठीमागे आहे. तरी माझी परत एकदा सर्व मित्रांना विनंती आहे, आपण सर्वांनी 12 तारखेला प्राध्यापक मनोहरराजू धोंडे सरांच्या कुकर या निशाणीवर बटन दाबून विजय, भरघोस मताने विजयी करावा ही नम्र विनंती. एवढं बोलून माझं मी भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा.
धन्यवाद राजूभाऊ. यानंतर.